संशयास्पद मृत्यू झालेल्या अकोले तालुक्यातील दत्तात्रय कवटे यांच्या मृत्यू प्रकरणी अहमदनगर जिल्ह्यात फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून न्याय देण्याची कवटे कुटुंबीय आणि घोटी ग्रामस्थांची मागणी. माझ्या दत्तात्रयाला न्याय द्या, आईचा आक्रोश. अकोले तालुक्यातील घोटी गावचे ग्रामस्थ व कवटे कुटुंब मागील काही दिवसांपासून दत्तात्रय सोमनाथ कवटे यांच्या संशयित मृत्यू प्रकरणात न्यायासाठी अकोले तालुक्यातील घोटी ग्रामपंचायत समोर साखळी उपोषण करत आहेत. दत्तात्रय मागील 13-14 वर्षांपासून सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात योगेशवाडी येथे सचिन सुरेश साळुंके यांच्या कुक्कुटपालन शेडवर काम करत होते. 14 मार्च रोजी शेड मालकाचा मृत दत्तात्रय कवटे यांच्या लहान भावास फोन आला, तुझा भाऊ आजारी आहे, न्यायालय ये. मात्र काही वेळातच फोन आला की भावाने गळफास लावून आत्महत्या केली आहे, आम्ही येईपर्यंत मृतदेह खाली घेऊ नका, असे दत्तात्रयच्या लहान भावाने सांगून सुद्धा दत्तात्रयचा लहान भाऊ घटनास्थळी पोहोचण्याआधीच पोस्टमार्टम केले गेले. मृतदेह बांधण्यात आला होता. मृतदेह पाहिल्यानंतर हातावर व मानेवर धारदार शस्त्राचे जखमांचे वार आढळले. त्यामुळे घातपात व नरबळीचा संशय व्यक्त करण्यात आला. मालकाने दमदाटी करत खाजगी अँब्युलन्समध्ये मृतदेह ठेवून घाई करत येथून लगेच निघून जा अशी घाई केली. यानंतर कवटे कुटुंबाने तासगाव पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी FIR नोंदवण्याऐवजी धमकावले. मालकाच्या संगनमताने पोलिसांनी केस नोंद केली नाही. या प्रकरणी SP Sangli, SP Ahmednagar, Rajur police station तसेच मुख्यमंत्री, पालकमंत्री, आदिवासी विकास मंत्री, मानवाधिकार आयोग, अकोले तालुक्याचे आमदार यांच्याकडे निवेदने देऊनही अद्याप न्याय मिळालेला नाही. न्यायासाठी आता परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, घोटी गावचे ग्रामस्थ, सरपंच मनोहर घोडे, समाजसेवक अनंत माधू घाणे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तुकाराम खाडे, बाजीराव संगबो, कृष्णा घोडे, यशवंता कांबळे, मंगल साळवे, तानाजी साळवे, सोमनाथ कवटे, पांडुरंग घोडे, निवृत्ती घोडे, मंदाबाई घोडे, विमल कडाळी, ठकूबाई घोडे, प्रतीक घोडे, विमल वाजे, हनुमंता घोडेसह विविध आदिवासी संघटना व सामाजिक संघटना व कवटे कुटुंब साखळी उपोषणाला बसले आहेत. या प्रसंगी त्यांनी विविध मागण्या सरकारकडे केल्या असून या दत्तात्रय कवटे यांच्या मृत्यू प्रकरणी आदिवासी अत्याचार प्रतिबंधक कलमाखाली गुन्हा दाखल करावा, CID किंवा SIT मार्फत चौकशी करावी, प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे, केस अहमदनगर जिल्ह्यात चालवावी, जेणेकरून साक्षीदारांना न्यायालयात हजर राहता येईल. कवटे कुटुंब आणि घोटी ग्रामस्थांचा आवाज सरकारने, प्रशासनाने ऐकावा आणि दत्तात्रय यांना न्याय मिळवून द्यावा, अशी एकमुखी मागणी संपूर्ण परिसरातून केली जात आहे. न्याय नाही मिळाल्यास संपूर्ण तालुक्यात मोठं आंदोलन केले जाईल, असा इशारा घोटी ग्रामस्थ व परिसरातील जनतेने प्रशासनाला दिला आहे.
सागर सोमनाथ कवटे, कैलासवासी दत्तात्रय सोमनाथ कवटे यांचा छोटा भाऊ.
तर माझे बंधू, मोठे बंधू हे जिल्हा सांगली, तालुका तासगाव, योगेवाडी या ठिकाणी सचिन सुरेश साळुंके यांच्या पोल्ट्रीवरती गेल्या 10 13-14 वर्षापासून काम करत होता. तर त्याचा अचानक मृत्यू झाल्यामुळे नाही का, अचानक मृत्यू झाला. तर
बोल बोल बोल.
सर्व
जे सत्य परिस्थिती.
तर सगळ्यांनी आमच्या गावाने साखळी उपोषणाचा मार्ग धरलेला आहे.
शासन
तरी शासनाने याची गंभीर दखल घ्यावी,
आम्हाला नाही.
आम्हाला न्याय द्यावा, नाहीतर हे साखळी उपोषण तीव्र करण्यात येईल.
नमस्कार, माझं नाव मनोहर नवनाथ घोडे, घोटी ग्रामपंचायत सरपंच. गेल्या आमच्या गावामध्ये 10 दिवस झाले साखळी उपोषण चालू आहे. आमच्या गावातील एक तरुण गेल्या 6-7 वर्षापासून सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव तालुक्यामध्ये योगेश साळुंके यांच्याकडे त्यांच्या पोल्ट्रीवर सातत्याने 5-6 वर्षापासून काम करत असताना त्यांचं त्या ठिकाणी 14 वर्ष त्या ठिकाणी संशयितपद मृत्यू करण्यात आलेला आहे. या कुटुंबाची एवढीच मागणी आहे आमची सर्व गावकऱ्यांची, जोपर्यंत त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही व तोपर्यंत आम्ही हा उपोषण काय मागं घेणार नाही. प्रशासनाला वेळोवेळी पाठपुरावा करून देखील प्रशासनाने कुठल्याही बाबतीत दखल घेत नाही. आज या ठिकाणी संपूर्ण गाव एकत्रित होऊन नवे नव्हे तर कवटे कुटुंबच नाही तर संपूर्ण गाव या उपोषणामध्ये आहे. वेळ आली तर आम्ही त्याही ठिकाणी जाऊन न्याय मागण्याचं काम करणार आहे. प्रशासनाने शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन आम्हाला आमच्या गावातल्या या गरीब कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचं काम करायचं आहे. आणि आता आम्ही हे उपोषण न्याय मिळेपर्यंत काय मागं घेणार नाही अशी शासनाला विनंती आहे आमच्या गावाकडून व या कवटे कुटुंबाकडून. धन्यवाद.
TV news नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.